Viraj Aaicha Ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज भोगी आहे, आपण काही भाज्या मी तुम्हाला दाखवते. तुरी आहे, दोन बोरं आहे, घेवडा आहे, हरभराची डाळ आहे, फुलावर आहे, गाजर आणि वाटाणा आणि दोन बटाटे आणि वांगं, सजवण्यासाठी कोथिंबीर, तीळ, शेंगदाणे आणि वाटप आहे. कांदा, लसूण, खोबरं, अद्रक ह्याचं वाटप केलेलं आहे. आणि तडक्यासाठी मिरच्या, कांदा, टोमॅटो आणि हे भाकरीसाठी पीठ, बा जवार बाजरीचं पीठ आहे. आपण तीळ टाकून भाकरी करणार आहे आज. आता आपण सुरुवात करूया. आपण रेसिपीला चालू करतोय. दोन चमचे तेल, आपण जिरं टाकूया. आता आपण मिरच्या टाकू आणि कांदा. आपण याच्यात टमाटे टाकू. टमाटे मी टाकते सर्व. आणि ह्या भाज्या मी सगळं धुवून घेतल्या भाजी. आता ह्याच्यामध्ये थोडं एक चमचा वाटप टाकणार आहे. भाज्या ह्याच्यामध्ये टाकणार. आता शेंगदाणे टाकते. आता मसाले टाकते. मीठ, कांदा लसूण मसाला, लाल काश्मीरी मिरची, मीठ, कांदा लसूण मसाला, काश्मीरी मिरची, गरम मसाला, धनिया पावडर आणि हळद. आता मी हे टाकते. आता मी हे सगळं चांगलं हलव हलवून घेते. आणि आता मी त्यात तीळ पण टाकणार आहे दोन चमचे.
आता थोडंसं पाणी टाकते. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवते आणि झाकणीवरती थोडं पाणी टाकते, म्हणजे वाफेवरती आपली भाजी शिजणार. आणि थोडंसं हाच हेच पाणी मी या भाजीत टाकणार आहे. हेच पाणी मी भाजीत टाकणार, थोडासा रसा. भाजी बघूया. आता आपण हे भाजी कच्चीच आहे, वाफेवरती ह्याला पाणी सुटले. आता आपण हे गरम पाणी ह्यात टाकूया. आता मी झाकण मारून ठेवते. भाजी रेडी झालेली आहे, मी आता दाखवते. माझा राज पण आलेला आहे. गार्नर सजवण्यासाठी मी कोथिंबीर टाकते आणि मी याला राज म्हणते, viraj नाव आहे याचं, पण मी याला लाडाने राज म्हणते. राज हाय कर, हाय कर लवकर, हाय.